बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा बोहाळी यांचे दणदणीत यश. नमस्कार, मी बंडू गाडगे In Search News मध्ये आपलं स्वागत करीत आहे. काशीगाव येथे आज झालेल्या बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये खालील स्पर्धकांचे अभिनंदन. लंगडी स्पर्धा मुली लहान गट प्रथम क्रमांक, मोठा गट प्रथम क्रमांक. लंगडी स्पर्धा मुले लहान गट द्वितीय क्रमांक, मोठा गट द्वितीय क्रमांक. खो खो स्पर्धा मुली लहान गट प्रथम क्रमांक, मोठा गट प्रथम क्रमांक. खो खो स्पर्धा मुले लहान गट द्वितीय क्रमांक, मोठा गट द्वितीय क्रमांक. कबड्डी स्पर्धा लहान गट द्वितीय क्रमांक, मोठा गट द्वितीय क्रमांक. दोनशे मीटर धावणे लहान गट मुली प्रथम क्रमांक प्रणाली राहुल काळे. दोनशे मीटर धावणे मोठा गट मुली प्रथम क्रमांक सानिका प्रताप काळे. दोनशे मीटर मोठा गट धावणे द्वितीय क्रमांक तुषार जगदीश रणदिवे. शंभर मीटर धावणे मोठा गट मुले द्वितीय क्रमांक विश्वराज समाधान गायकवाड. शंभर मीटर धावणे लहान गट मुले द्वितीय क्रमांक सृष्टी आप्पा चंदनशिवे. दोनशे मीटर धावणे लहान गट मुले द्वितीय क्रमांक कार्तिक बिपिन बाबर. शंभर मीटर धावणे मोठा गट मुली तृतीय क्रमांक जोया सत्तार बागवान. बु बुद्धिबळ लहान गट मुले प्रथम क्रमांक सार्थक दत्तात्रय रोंगे. बुद्धिबळ लहान गट मुली प्रथम क्रमांक श्वेता बाळू कुंभार. बुद्धिबळ मोठा गट मुली प्रथम क्रमांक पल्लवी दिलीप कुंभार. सदर क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी Shri Sachin Lade sir, Siddheshwar Hipparkar sir, Sunil Adgale sir, Hanumant Dhope sir, Pragya Kulkarni madam, Vandana Katle madam, Waghmare madam यांनी परिश्रम घेतले. यासाठी बोहाळी गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्या सर्वांनी यासाठी शुभेच्छा दिल्या. गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती शिक्षण समिती पंढरपूर माननीय श्री मारुती लिगाडे साहेब, तसेच बोहाळी गावचे सरपंच शिवाजी पवार साहेब, उपसरपंच सौ मोनाली जलिंदर घोडके, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षा सौ पूनम पवार, उपाध्यक्ष श्री ब्रह्मदेव चंदनशिवे, खर्डे केंद्राचे केंद्रप्रमुख श्री दत्तात्रय येडगे सर, मुख्याध्यापक श्री मच्छिंद्र जगदाळे सर, सर्व ग्रामपंचायत सदस्य व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांनी सर्वांचे अभिनंदन केले. यासाठी Shri Sachin Lade sir, Siddheshwar Hipparkar sir, Sunil Adgale sir, Hanumant Dhope sir, Pragya Kulkarni madam, Vandana Kathale madam, Waghmare madam यांनी परिश्रम घेतले. धन्यवाद. Bandu Gadge, In Search News.